नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर गणेशोत्सव पार पडला आणि गणेशोत्सवमध्ये खरं तर गोड दिवस होते. गेले दहा दिवस कसे गेले काहीच कळलं नाही. खरं तर मुंबईतून आमचे कोकणकर आले होते, ते सगळेच परत एकदा मुंबईला रवाना झालेत. खरं तर गेले दहा दिवस गाव गजबजलेला, भजन, आरत्या, कीर्तन, नातेवाईकांकडे जाणं येणं, सगळेच मित्र आप्तेष्ट, सगळ्यांची गाठभेट, ह्या सगळ्या गोष्टी गेले दहा दिवस चालू होते. पण त्याचीच आता विरुद्ध बाजू आपल्याला पाहायला मिळते गावाकडे. गावाकडे खरे तर शांतता आहे, पूर्ण शांतता आणि फक्त म्हातारी माणसं आणि माझ्यासारखे हातावरच्या बोटावर मोजण्याइतपत काही तरुण शिल्लक आहेत. बाकी सगळे मुंबईकडे रवाना झाले. आता आमचे अण्णा पण आले. तर हो, मुंबईत कधी जात आहे ना?
नाही नाही
आधी कामा बिमा उरकून.
नमी आहे ना.
हा, आता पितृपक्ष चालू झाले ना. हा, आता पितृपक्ष चालू झालेत. नवमी, अनसुट वगैरे आता सुरू झाली आहेत गावी. आता नवरात्री येण्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी होतात पितृपक्षामध्ये. सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण चाकरमानी मंडळी शहराकडे रवाना झाली आहेत, परदेशातले आलेले ते सगळे रवाना झालेत. गावाकडे कसं आहे, दहा दिवस गेले गजबजले होते, ते आता पूर्णपणे शांत आहेत. चला, गणेश उत्सव तर पार पडले. गेला आपण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण आपलं म्हणतात ना, आमचं एक उपवास वगैरे असतात, त्याच्यामुळे काय घरी नॉनव्हेज वगैरे शिजत नाही. आता घराकडे जर थोडंसं जाऊया. मी आलो होतो आता शेताच्या बांधावरती. बघा आता थोडंसं लोंबी वगैरे पकडल्यात की नाही, म्हणजे रोपाला धरल्यात की नाही ते बघायला आलो होतो. कारण लोंबी वगैरे धरल्याच्या नंतर कापणीला सुरुवात होते. तो म्हटलं जरा बघूया पहिलं लोंबी वगैरे धरल्यात की नाही शेत, म्हणजे आपण जे भात लागवड केली त्याला. तर अजून काही धरलं नाही आहे. आता घरी जातो आणि बघूया आता पुढे काहीतरी. आज बेत मात्र नक्कीच ठरेल घरी. आज रविवार देखील आहे, तर बघूया आता घरी जाऊया आणि सोनालीला विचारूया की आज काय काय बनवायचं आहे. तर नक्कीच काहीतरी बेत झाला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. तसा बेत ठरलेला आहे, वड्याचं पीठ ठेवलं गेलेलं आहे, मग नक्कीच काहीतरी चिकन वड्याचा काहीतरी बेत असणारच. चला, हा गावाकडचं वातावरण बघा, हिरवगार. आत्ता आहे ना मंडळी, खरं तर या सीझनमध्ये आहे ना कुठेतरी फिरायला जाणं आहे ना भारी असतं, भारी. म्हणजे पाऊस होता हळूहळू कमीच होणार आणि आता थोडंसं ऊन वगैरे, ऊन पावसाचा थोडा थोडा तुरळक पाऊस असतो, पण पाऊस आता हळूहळू कमी होतो आणि वातावरणामधला हा बदलता वेळ अनुभवणं खूप भारीच असतं. आणि या दरम्यान फिरायला वगैरे भारी जाणं भारी असतं. आता जर तुम्ही कुठे ट्रेकिंगला वगैरे जात असाल तर पूर्णपणे गवत वगैरे वाढलेलं असतं. जिथे जात जाल तिथे सांभाळून जा, कारण पायाखाली सरपटणारे प्राणी देखील येतात. असं बऱ्याचदा होतं या सीझनला, बरेच असे सरपटणारे प्राणी म्हणजे अवतीभोवती आपल्याला पाहायला मिळतात. चला, बघा पूर्णपणे शांतता, आकाश तसं निरभ्र आहे. बघा किती छान वाटतंय वरती, नाही तर ढगाळ वातावरण असायचं गेले पाच सहा दिवसांपूर्वी. आता फक्त मस्त असं स्वच्छ आकाश आहे. आमची आई काय करते बघूया. आमची आई बघा अंगणामध्ये बसून पान खाते,
हां, पान खाते मग पान खायचं.
पान खाते. पिशवी बघा, आता पहिली त्याची कापडी पिशवी होती, आता तिने प्लास्टिकची पिशवी
<laughs> पावसात नाही भिजल म्हणून.
आहे.
हं.
पूर्ण गाव गाव शांत झालं, वाडी शांत झाली, चाकरमानी मुंबईत गेले, मकर बिकर पण शांत झाला बघा.
होय. हां. मकर शांत झाला पण त्या सोडायचा आहे, सगळ्यांनी सोडली.
होय. पण आहे आता गावातले सगळेच लोक मुंबईला गेली, सणाला येतात तेव्हा गाव गजबजतं सात आठ दिवस, दहा दिवस, नंतर मग खाली परत एकदा शांतता.
होय. हां. गजबज असतं. होय. खाली सगळी एकांती जातात तेव्हा घरात चिटबीन.
हां, चिटबिन म्हणजे शांतता, चिटबिन म्हणतात,
<laughs> चिटबीन. होय, चिटबीन म्हणता.
जुना शब्द.
जुना शब्द तर काय आमचं
चालेल, चला मग आज काय खास वार आहे, जरा बेत करूया, रविवार आहे आज.
नाही. हां.
सोनाली, काय माझी काय तयारी?
हो.
गणेश उत्सव पार पडलेत, गणपती वगैरे झालेत, सगळं गोड गोड खाऊन खाऊन आहे ना तोंड गोड झालंय.
होय.
गेले दहा दिवस भरपूर गोड होते, आज काय तिखट
आज चिकन वडे बनवणार.
चिकन वडे बनवणार आहेस?
हो हो.
पीठ वगैरे ठेवलेस?
हो, ठेवलंय.
बाबा मगाशी म्हणत होते थोडंसं पीठ वगैरे ठेवा. अरे वा, पीठ ठेवलंय वरती थोडंसं सुगंध येण्यासाठी हळदीचं पान कापून ठेवलंय ना, चकास.
होय.
म्हणजे आजचा बेत चिकन वड्याचा जबरदस्त.
हो.
आणू चिकन?
हो, लवकर या.
बायको म्हणाली लवकर या, कारण आज आहे ग्रहण, चंद्रग्रहण आहे, त्याच्यामुळे बाहेर पडायचं नसतं असं. चला मंडळी, संध्याकाळी आपण जाऊन मस्तपैकी चिकन आणलंय आणि चुलीवरती बनवतोय. बघा मस्तपैकी चिकन झालंय. आता याची रेसिपी आपण आता दाखवत नाही आहोत, आता थोडे दिवस थांबा. आपण काय पाठीमागे आमची जमीन करून झाली की बाहेरच चूल मांडायची आहे आणि मस्तपैकी रेसिपी वगैरे तुम्हाला दाखवू कोकणातल्या ऑथेंटिक. चला चिकन शिजतंय, थोडा वेळ वाट बघूया आणि मग सोनाली काय वडे करायचे.
वडे करायचे.
चला चला मंडळी, आमच्या आईने ना हे बघा वडे बनवायला सुरुवात केला नाही आणि हे वडे आपल्या ताटात आलेत. बऱ्याच दिवसाने कोंबडी वडे खाण्याची वेळ आली आहे. चला जेवायला घेऊया. चला मंडळी या जेवायला या. बऱ्याच दिवसाने कोंबडी वडे तयार झालेत. हा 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 क्रेविंग होत एकदम, मजा आली, झकास झालाय. चुलीवरच्या जेवणाचं तर झकासच होतं.
हा हा या मंडळी, जेवून घेतो, मजा आली. बऱ्याच दिवसाने असं नॉनव्हेज खातोय. हम्म. मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची सकाळ. काल पूर्ण वाडी गाव शांत शांत वाटलं. काल रात्री थोडंसं आमच्या घरी आहे ना, हे बघा गणपती बाप्पाचं आम्ही डेकोरेशन होतं ते सगळंच काढलं आहे. आणि आता थोडंसं आहे ना जे डेकोरेशनचं साहित्य शुभम म्हणजे सोनालीचा भाऊ आहे तर तो घेऊन आला होता, तर त्याला आता डेकोरेशनचं सामान पोचवायला मी सासरवाडीत जातोय. सो नक्कीच थोडीशी आई म्हणाली ना थोड्या वेळापूर्वी व्हिडिओमध्ये चिटबीन झाले, तसंच काहीसं चिटबीन वाटतंय, गावाला शांतता आहे. असो, चला आता थोडीशी उर्वरित कामं आहेत ती उरकून घेऊया. लालबागच्या राजाचा वि विसर्जनाचा व्हिडिओ पाहिला. खरं तर बऱ्याच लोकांच्या सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येत आहेत, नक्कीच काहीतरी यावर्षी वेगळं झालं आहे एवढं मात्र खरं. असो, चला आपण त्यावर बोलू कधीतरी. आता आपण हे बघा, हे एवढं सामान आहे ना ते पटकन आता आपण शुभमच्या घरी, सोनालीच्या घरी पोचून येऊया. चला चला मंडळी, सामान पॅक झालंय ते आपण आता गाडीवर घेऊया आणि निघूया. पावसाचं वातावरण झालंय बघा, इकडे बघा पाऊस कधी येऊ शकतो, ढगाळ वातावरण झालंय थोडं थोडं असं. सूर्यप्रकाश खाली नाही आला की मग समजायचं पावसाचं वातावरण आहे आणि कधी कोणत्याही क्षणाला पाऊस येतो. चला झटपट निघूया पावसाच्या अगोदर. चला मंडळी, सासरवाडीमध्ये पोचलो होतो. समोर बघा आल्या आल्या आपल्याला भवानीगड दिसतो. खूप सुंदर वातावरण आहे, पण गावातली वाडीतली शांतता बघू शकता. सगळेच मुंबईकर मंडळी, चाकरमानी मंडळी मुंबईला परतलेत. आता बघा गावाकडे अशी शांतता आहे. आता आपण इथे शुभमला सगळंच डेकोरेशनचं साहित्य देऊन घरी निघालो. पण इकडे बघा, याने पूर्ण डीजेचं सेट बाहेर ठेवलं आहे. डीजे साऊंड आहे, शुभम साऊंड म्हणून वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये तो वाजवतो. शुभम, आता कुठे कुठे वाजवलं?
आता चिपळूणला होतो, जुलेवाडीत आणि वाडीत होतो.
अच्छा, कार्यक्रमामध्ये शक्तितुऱ्याला पण वाजवतो आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या सगळ्या सगळंच, बारसा बिरसा सगळं.
हां. नमन लाकडी सर्व. हां. सर्व.
काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुझा?
Eight two six three eight three seven five one three.
अच्छा, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. पंचक्रोशी, संगमेश्वर पंचक्रोशीमध्ये सगळीकडेच.
हां.
बरोबर. चल
चल.
चला चला मंडळी, गावात वस्तीत खेडोपाड्यात सेवा देणारी कोकणची लालपरी. तर मंडळी आता आपण आहे ना माझ्या सासरवाडीतून शुभमला आपण सगळंच डेकोरेशनचं साहित्य देऊन फायनली चिखली गावात आलो आहोत. चिखली गावातून आपले कोणी सबस्क्रायबर असतील तर आवर्जून कमेंट करून सांगा. बरं, आता माझे थोडेसे दात लाल वगैरे दिसत असतील तर मी पान आणि सुपारी खाल्ले मस्तपैकी चुना लावून. <laughs> एक काका भेटले होते, त्यांच्याकडून मी ही पान सुपारी घेतली, मी खाल्लं, म्हटलं बघूया कशी चव आहे ते. सो फायनली आपण चिखली गावात आलो आहोत आणि हा चिखली गावामध्ये थोडंसं पुढे आल्याच्या नंतर हा इथे बस स्टॉप आहे बघा. लालपरी बघा, लालपरी. कोण कोण एस टी प्रेमी आहे त्याने आवर्जून कमेंट करून सांगा. आणि आमचा नऱ्या आहे, त्याला केस कापायचे होते. आता आम्ही राहतो तुरळला, तिकडून एवढा लांब हा केस कापायला काय येतो ना, ते तुम्हाला दाखवतोय बघा. मुंबईला तुम्ही असं मस्तपैकी एअर कंडिशनर असं सलून वगैरे पाहिलं असेल, पण गावाकडे पण काही कमी नाही बघा. एवढ्या मुंबई गोवापासून हायवेपासून आत असलेल्या गावामध्ये पण बघा असं एकदम सुसज्ज असं या दादाचं सलून आहे. तुमचं नाव कसं?
गणेश कदम.
गणेश कदम दादा आहे, त्यांचं हे सलून आहे. आणि हा भाऊ बघा पूर्ण ए सी वगैरे आहे. आणि एकदम मुंबईमध्ये पण किती वर्ष काम केले तुम्ही?
आठ वर्ष.
आठ वर्ष. त्यांचं मुंबईमध्ये देखील मोठं सलून होतं. सो मग ते इकडे आले आणि इकडे स्थायिक झालेत. आता गावाला लोक ह्यांनी जी मारलेली हेअरस्टाईल आहे ते गावाकडच्या युवकांमध्ये भरपूर प्रसिद्ध आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सगळे यांच्याकडे केस कापायला येतात. मी पण एकदा दोनदा आलोय, सो मला देखील चांगला अनुभव आहे. सो तुम्ही चिखली गावामधून कुठून पाहत असाल व्हिडिओ तर कमेंट करून सांगा आणि गणेश दादांसाठी एक लाईक करा. चला, याचे केस कापायची आपण थोडंसं वाट बघतोय. आता कापून झालेत, थोडंसं दाढीवरती आलंय. चला मंडळी, फायनली घरी येऊन पोचलो आहे आणि कालपासून हा आपण ब्लॉग शूट करतोय तर आजपर्यंत गावाकडचं थोडंफार वातावरण दाखवलं, गावात असणारी सध्याची शांतता दाखवली, गणेश उत्सवानंतरची शांतता खरं तर, आणि गावाकडचं थोडासा फेरफटका दाखवला. मंडळी, तुम्हाला देखील असेच गावाकडचे ब्लॉग पाहायचे असतील, गावाकडचं वातावरण पाहायचं असेल तर आमच्या Konkan Sanskruti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तात तात्पुरता व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. यापुढे आता अपकमिंग व्हिडिओ कोणत्या कोणत्या विषयावरती तुम्हाला पाहायला आवडतील आवर्जून कमेंट करायला मात्र विसरू नका.